नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 7 सप्टेंबर. 7 सप्टेंबरचे महत्वाचे आपण घडामोडी पाहतोय मित्रांनो. किती? 7 सप्टेंबरचे महत्वाचे घडामोडी आपण जे पाहतोय, आपल्याला उपयुक्त असा भाग संपूर्णपणे आपण घेतोय. ठीक आहे. आजचा मित्रांनो पहिला प्रश्न असा आहे की फॉर्च्यून इंडिया 2024च्या यादीनुसार भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहे? जर पाहायला गेलं सर्वात श्रीमंत महिला सावित्री देवी जिंदाल आहेत, है ना. सावित्री देवी जिंदाल आहेत, लक्षात ठेवा. 5 सप्टेंबर 2024 नुसार हा अहवाल होता आणि या अहवालानुसार जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सर्वात श्रीमंत व्यक्ती जर आपल्या देशात पाहायला गेलं मुकेश अंबानी आहे. दुसरे लक्षात ठेवा मुकेश अंबानी, दुसरे गौतम अदानी, है ना, है ना, गौतम अदानी. तिसरे पाहायला गेलं मिस्त्री, शापूरजी मिस्त्री, लक्षात ठेवा मिस्त्री तिसरे. हा, आणि चौथे व्यक्ती जर पाहायला गेलं आपल्या देशामध्ये कोण आहे? सावित्री देवी जिंदाल आहेत. सावित्री देवी जिंदाल आहेत, लक्षात ठेवा. First person, second person, third person, fourth. कुठल्या मासिकानुसार? फॉर्च्यून इंडियानुसार, लक्षात असू दे. त्यांची संपत्ती पाहायला गेलं तर 33.06 समथिंग दशलक्ष डॉलर पर्यंत त्यांची एवढी अब्ज सॉरी त्या 33.06 अब्ज डॉलर इतकी त्यांची संपत्ती आहे. आणि त्या संपत्तीनुसार जर पाहायला गेलं त्या भारतात चौथ्या आहेत आणि महिलांमध्ये ते काय आहेत? पहिल्या आहेत, लक्षात ठेवा. या दोन पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. जिंदाल ग्रुप त्यांचा आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी जिंदाल ग्रुपनुसार त्या प्रथम आहेत, लक्षात ठेवा. त्यांची पाहायला गेलं मालमत्तेत 2.77 लाख कोटी रुपये फक्त मालमत्ताच आहे त्यांची, आणि टोटल पाहिलं 33.06 अब्ज डॉलर इतकी त्यांची परिपूर्ण संपत्ती आहे. ठीक आहे. पुढचा नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, अलीकडेच ITTF फाउंडेशनचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे शरद कमल यांची नियुक्ती करण्यात आली आहे, है ना. IITF 1926 ला स्थापना झालं, लक्षात ठेवा. आणि ते मुख्यालय कुठे? स्वित्झर्लंड, लक्षात ठेवा. कुठे मुख्यालय? स्वित्झर्लंड. त्याचं मुख्यालय लक्षात ठेवा. अध्यक्ष प्रमुख कोण आहे? पेट्रा सिलिंग. काय आहे? पेट्रा सिर्लिंग, लक्षात ठेवा. त्याचे कोण आहेत मित्रांनो? त्याचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. पेट्रा सिर्लिंग, लक्षात ठेवा. हा पॉइंट एक महत्वाचा आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, थर्ड नंबर क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाने T20 cricket इतिहासात पॉवर प्ले मध्ये सर्वात मोठी धावसंख्या केली आहे? तर ऑस्ट्रेलियाने केलेली आहे.
है ना. ॲक्च्युली T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पॉवर प्ले षटकांमध्ये सर्वाधिक धावा करण्यात विक्रम ऑस्ट्रेलियाने केला मित्रांनो, लक्षात ठेवा. एडिनबर्ग येथील है ना ग्रेट क्रिकेट क्लबमध्ये है ना, एडनबर्ग लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एडनबर्ग येथे ग्रेट क्रिकेट क्लबमध्ये ही घटना घडली आहे. ॲक्च्युली ऑस्ट्रेलिया स्कॉटलंड विरुद्ध, ऑस्ट्रेलिया स्कॉटलंड विरुद्ध लक्षात ठेवा, स्कॉटलंड विरुद्ध ही क्रिया त्याने केलेली आहे. टोटल 6 षटकांमध्ये पॉवर प्लेच्या 6 ओव्हरमध्ये लक्षात ठेवा 113 रन केले आणि सर्वाधिक धावा करणारा ऑस्ट्रेलिया देश ठरलेला आहे, हे पण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला की 25 चेंडूमध्ये त्यांनी टोटली 80 रन केलेत, लक्षात ठेवा. आणि हा एक मोठी गोष्ट आहे की परिपूर्ण जास्त रन करणे पॉवर प्लेमध्ये हा सुद्धा एक आपला टार्गेटफुल त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केला. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे की chief science adviser round table 6 September 2024 रोजी कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे मित्रांनो पॅरिसमध्ये होणार आहे. ॲक्च्युली झाला तो कालच झाला, लक्षात ठेवा, पॅरिसमध्ये झाला. ठीक आहे, 6 सप्टेंबर रोजी झाला. याचा मुख्य उद्देश काय की भारत सरकारचे प्रधान वैज्ञानिक सल्लागार कार्यालय व युनेस्कोच्या नैसर्गिक विज्ञान क्षेत्रामध्ये याला पाठिंबा आहे. हे काय आहे? गोलमेज जागतिक विज्ञान पाहायला गेलं धोरणावर एक विज्ञान धोरणांवरती काय मित्रांनो, विज्ञान धोरणांवरती चर्चा करण्यासाठी, विज्ञान धोरणांवरती लक्षात ठेवा चर्चा करण्यासाठी, काय मित्रांनो, विज्ञान धोरणांवरती चर्चा करण्यासाठी एक महत्वाचा गाभा त्यांनी काम केलेला आहे, लक्षात असू दे, हे एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, ॲक्च्युली पाहायला गेलं, हे जर पाहायला गेलं G20 जे होतं, भारत अध्यक्ष होता नाही का, आहे ना, या अध्यक्षामध्ये चीफ सायन्स ॲडवायझर म्हणजे याला काय म्हणतो, CSAR याची स्थापना 2023 मध्ये भारत G20चा अध्यक्ष असताना केलेली आहे. तो पूर्ण तयार केला. फक्त एकच आहे, वैज्ञानिक ज्ञान सामायिक करायचे आणि सगळ्या जगाला एकत्र करण्याचं काम करायचं. आणि टोटल 28 देश यात सहभागी झाले होते, 28 देशाने सहभाग केला होता, लक्षात ठेवा. आणि 2024 थीम काय मित्रांनो, मुक्त विज्ञानाला चालना देणे, ज्ञानाची विषमता दूर करणे. मुक्त विज्ञानाला चालना देणे आणि मुक्त ज्ञानाला, बघा लक्षात ठेवायची गोष्ट, आणि मुक्त विज्ञानाला चालना देणे, मुक्त विज्ञान चालना देणे लक्षात ठेवायची गोष्ट, आणि ज्ञानाची विषमता दूर करणे, ज्ञानाची विषमता दूर करणे हे त्याचं काय आहे, थीम आहे, लक्षात ठेवा. 2024 थीम काय, की ज्ञानाची विषमता दूर करणे हे त्याचं थीम आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारत सरकारने विश्वास्य ब्लॉक चेन तंत्रज्ञान स्टॉप या नावाचा कोणता नवीन उपक्रम सुरू केला? तर उत्तर आहे मित्रांनो ब्लॉक चेन है ना. ब्लॉक चेन नावाचा लक्षात ठेवा एक तंत्रज्ञान केलेला आहे. याचा उद्देश काय? इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, काय इलेक्ट्रॉनिक्स आणि IT जे मंत्रालय आहे आपलं, या मंत्रालयाने सुरू केले. लक्षात ठेवा, हा प्रोग्राम मंत्रालयाने सुरू केलेला आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रकल्प सुरू केला आहे. Blockchain as a service, लक्षात ठेवा, त्यांना शॉर्ट फॉर्म BAAS असं म्हणतात, लक्षात ठेवा. हा तयार केलाय. हे लोकांना संपूर्ण देशभरात मोठ्या वितरित प्रणालीद्वारे ब्लॉक चेन तंत्रज्ञान सहजपणे वापरण्याची परवानगी देते. सुरक्षित आहे, कार्यक्षम आहे, परवानगी असल्यास ब्लॉक चेन समर्थन देते आणि त्यासाठी आपल्याला परिपूर्ण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इलेक्ट्रॉनिक्सचा फायदा होणार आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, 24 मध्ये जर्मनीतील हॅनोव्हर शहरात झालेल्या जागतिक स्पर्धेत 3 सुवर्ण पदक जिंकणारा धनुष श्रीकांत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऍक्च्युली धनुष श्रीकांत जर पाहिला गेला कुस्ती, नेमबाजी, भालाफेक, उंचवडी, तर उत्तर आहे नेमबाजीशी संबंधित असणारा हा धनुष लक्षात ठेवा, ज्याने एक 3 सुवर्ण पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत आणि केनियाची संयुक्त संरक्षण सहकार्य समितीची बैठक झाली, ती ऍक्च्युली कितवी बैठक होती है ना? आता केनिया आणि भारतामध्ये झालेली ही तिसरी बैठक होती है ना. समितीची बैठक होती, एक त्यांचं टार्गेट किंवा संयुक्त संरक्षण सहकार्य समिती. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, संपूर्ण भारत आणि केनिया दोघांचं काय एक टार्गेट काय की संरक्षण सहकार्य करणे. एखादी घटना घडली की संरक्षण सहकार्य करणे हे त्याचा उद्देश आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एकमेकांना मदत करणे हे त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. आणि ही बैठक कुठे झाली मित्रांनो? दिल्लीमध्ये झाली, आपल्या भारतामध्ये दिल्लीमध्ये झाली, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, की अलीकडे मिशेल बर्नियर यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली? तर उत्तर आहे फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा मिशेल बर्नियर, लक्षात ठेवा. आता फ्रान्स पॅरिस म्हटलं की खूप मोठा संबंध आहे, पॅरा ऑलिम्पिक, ऑलिम्पिक आणि मॅन्युअल नावाचे व्यक्ती हे सर्व डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडे केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील NLFT आणि ATTF या बंडखोर गटांसोबत ऐतिहासिक शांतता करार केला आहे ना? तर उत्तर आहे त्रिपुरा. त्रिपुरा सोबत लक्षात ठेवा शांतता करार करण्याचं काम केलं ह्या दोन संघटनांमार्फत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दगडफेक जत्रा गोटमार मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता? तो उत्तर आहे मध्य प्रदेश, आहे ना. दोन्ही गावाचे लोक एकत्र येतात आणि एकमेकांना दगड मारतात, लक्षात ठेवा. ह्या जो मेळावा आहे त्यांचा एक सण आहे, तो सण हा कुठे होतो? मध्य प्रदेश राज्यांमध्ये होतो, लक्षात असावा आपल्याला. ठीक आहे, पुढं नेक्स्ट प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, महाराष्ट्र सरकारने 17,220 कोटी रुपये गुंतवणुकीच्या उच्च तंत्रज्ञानावर आधारित किती विशाल प्रकल्पांना उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे 4. किती? 4 प्रकल्पांना मान्यता देण्याचं काम दिले, लक्षात ठेवा. कुठे कुठे सर? पुण्यामध्ये, लक्षात ठेवा. पुण्यामध्ये काय केलंय, जे स्कोडा जो आहे, स्कोडा गाडी जी आहे ना, त्या स्कोडा गाडीचं लक्षात ठेवा संपूर्णपणे ऑटो फॅक्स वॅगन आणि ऑटो फॅक्स वॅगन हे विद्युत प्रवाह निर्मिती, विद्युत निर्मिती आहे ना, एक त्यांचं एक पूर्णपणे उद्योग उभारणार आहे, लक्षात ठेवा. स्कोडाचं कुठं? पुण्यामध्ये. सेकंड थिंग कुठे? छत्रपती संभाजीनगर है ना. छत्रपती संभाजीनगर जर पाहायला गेलं, या संभाजीनगरमध्ये सुद्धा एक दुसरा प्रकल्प उभारणार आहे, प्रकल्प 1, प्रकल्प 2, लक्षात ठेवा, जो टोयोटा किर्लोस्कर आहे. टोयोटा आणि किर्लोस्करचा जे विद्युत निर्मिती प्रकल्प आहे तो इथे उभारणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि तिसरा काय सर, की अमरावतीमध्ये लक्षात ठेवा तिसरा प्रकल्प उभारणार आहे रेमंड लक्झरी है ना, रेमंड लक्झरी जो कॉटनचा वस्त्र उद्योग प्रकल्प उभारणार आहे. आणि खासियत काय, चौथा पनवेलमध्ये उभारणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. फोर्थ नंबरचा पनवेलमध्ये जो टावर सेमी कंडक्टर कंपनी जी आहे, अदानी समूहाचा सेमी कंडक्टर निर्मिती प्रकल्प, अदानी समूहाचा, लक्षात ठेवा, अदानी समूहाचा जो सेमी कंडक्टर प्रकल्प आहे तो इथे उभारला जाणार आहे. हे संपूर्ण घटक माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे, विष्णू युद्ध अभ्यास व्हायरस युद्ध व्यायाम ही व्यापक राष्ट्रीय मॉक ड्रिल कोठे आयोजित करण्यात आली होती है ना? पाहायला गेले 27 ते 31 ऑगस्ट दरम्यान ही मॉक ड्रिल झाली होती, लक्षात ठेवा. 31 ऑगस्ट पर्यंत हे पॉइंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. होती राजस्थानमध्ये झाली होती. कधी? राजस्थानमध्ये झाली होती, लक्षात ठेवा. आपल्याला माहित असावं, नॅशनल वन हेल्थ मिशनच्या अंतर्गत अजमेर जिल्ह्यामध्ये एक व्यापक मॉक ड्रिल विष्णू युद्ध सराव आपण त्याला म्हणतो, ते झालं होतं. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, हा पॉईंट थोडासा लक्षात असू दे. तर हा उद्रेक आहे की मानवी आरोग्य, पशुसंवर्धन, वन्यजीव क्षेत्रातील तंत्रज्ञान बनलेल्या राष्ट्रीय संयुक्त उद्रेक प्रतिसादात संघाच्या तयारीचे प्रतिसाद मूल्यांकन करण्यासाठी हा व्यायामाचा उद्देश आहे. काय काय मित्रांनो? मानवी आरोग्य, पशुसंवर्धन आणि वन्यजीव है ना. मानवी आरोग्य, सॉरी मागचा प्रश्न, मानवी आरोग्य लक्षात ठेवा एक, पशुसंवर्धन लक्षात ठेवा, मानवी आरोग्य नंबर 2, पशुसंवर्धन, तिसरं काय वन्यजीव. या तीन गोष्टींसाठी याचा उद्देश ठेवला गेला आणि व्यापक युद्ध विष्णू युद्ध अभ्यास अजमेरमध्ये सुरू झाला. कुठं? अजमेर, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन आहे की कोणत्या राज्य सरकारने वृंदावन ग्राम योजनेला मान्यता दिली आहे? है ना, आता कोणत्या राज्याने मान्यता दिली आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, हा सुद्धा एक पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट माहिती असणं आवश्यक आपल्याला बाबांनो. काय, कोणत्या राज्य सरकारने वृंदावन ग्राम योजना मान्यता दिली? आता हा काय आहे, गोशाळा आणि गावकऱ्यांना लाभ देणाऱ्या इतर योजनेची स्थापना केली आहे. काय, गोशाळा, मेन थिंग काय, गोशाळा लक्षात ठेवा, त्यासाठी स्थापन केलं आहे. ऑप्शन आहे गुजरात, महाराष्ट्र, तमिळनाडू, राजस्थान. तर हे पण कोणी सुरू केले, राजस्थानने सुरू केलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि पुढचा प्रश्न, कालचा प्रश्न असा होता मित्रांनो की एक सिंपल होता, 14वी काँग्रेस नुकतीच कुठे झाली? तर उत्तर आहे लखनौमध्ये झाली, लक्षात ठेवा. कुठे झाली? लखनौमध्ये. आणि आजचा आपल्याला प्रश्न आहे जो आपण घेतोय, लक्षात ठेवा, महत्वाचा आहे की एस्कॉम पर्यावरण आणि कार्बन परिषद 2024 कोणत्या ठिकाणी घेण्यात आली आहे? कोणत्या ठिकाणी घेण्यात आली असा प्रश्न आहे. गांधीनगर, मुंबई, लखनौ, दिल्ली हे चार ऑप्शन आहे. आपल्याला उत्तर द्यायचं आहे ते कोणत्या ठिकाणी उभं केलेलं आहे. ठीक आहे, आणि सर्वचे सर्व घटक मी घेण्याचं काम करतोय. रोज 15 प्रश्न असतात आपल्याला, जे आपल्याला उपयुक्त असा भाग असतो मित्रांनो. आणि उद्या याच टायमाला याच वेळेस भेटू आपण. उद्या आपण परिपूर्ण संडे म्हणजेच लक्षात ठेवा, परिपूर्ण संपूर्णपणे आपण काय करतो, रिव्हिजन लेक्चर घेतो, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आज आपण इथे सांगू मित्रांनो, उद्या आपण याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.